स्वर्गीय मारुतराव घुले साहेब, स्वर्गीय बबनराव ढाकणेजी, स्वर्गीय आबासाहेब काकडे यांना वंदन करून, त्यांचं स्मरण करून मी आपल्या सर्वांच्या समोर दोन शब्द मांडतो. सुप्रियाताई आपल्या भाषणाने आमची सगळी बाजू तुम्हाला सांगितली आहे, त्यामुळे मला सांगण्यासारखं काही शिल्लक नाही. राजेंद्र फाळके जिल्हाध्यक्ष, अजित फाटके आपचे प्रदेशाध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र वळवी, वसंतराव चव्हाण, राजेंद्र आघाव आपचे जिल्हाध्यक्ष, प्रताप काका ढाकणे, अभिजित लुनिया, सुभाष लांडे आपले प्रदेश सचिव कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाध्यक्षा योगिताताई राजळे, ऋषिकेश ढाकणे, दत्तात्रय फुंदे, हरीश भारदे, राष्ट्रवादी शेवगावचे अध्यक्ष, राष्ट्रवादी पाथर्डीचे अध्यक्ष शिवशंकर राजळे, काँग्रेसचे अध्यक्ष समीर काझी, शिवसेनेचे अध्यक्ष अविनाश मगरे, आपचे अध्यक्ष अशोक रोडे, वजीर पठाण, माजी सभापती बाळासाहेब धोंडे, रामभाऊ साळवे, जिल्हा परिषद सदस्य रामदास गोलार, संभाजीराव पालवे, मच्छिंद्र आर्ले, शेका पक्षाचे राजेंद्र दौंड, बंडू रासने, बाळासाहेब काळे, सुभाष केकाणे, एकनाथ कुसळकर, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना निलेश लंकेंना विजयी करण्याची पूर्ण इच्छा आहे. याच्यात माझ्या मनात मगाशी बसल्यापासून मी तुमच्याकडे पाहतोय, काही शंका राहिलेली नाही. निलेश लंके हे आपल्या पक्षाचे उमेदवार म्हणून उभे राहिले आणि सर्व मित्रपक्षांनी त्यांना पाठिंबा दिलाय, ज्यांचे प्रतिनिधी आज व्यासपीठावर आहेत. मगाशी मी आपल्या कम्युनिस्ट पक्षाचे नेते सुभाष पाटील लांडे यांचं भाषण ऐकलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदेपर्यंत त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. त्यांनी आघाडीत जागा मागितली, आघाडीत जागा मिळण्यासाठी पूर्ण आग्रह केला. ज्यावेळी आम्हाला काही जमत नव्हतं त्यावेळी त्यांचे नेते ऐकायला तयार नव्हते, ते थांबायला तयार नव्हते. त्यांच्या नेत्यांनी दिंडोरीला अर्जही भरला.
आणि त्यानंतर सर्वांनी समजूत घेऊन अर्ज मागे घेतला. ते म्हटले ठीक आहे, आम्हाला लोकसभेला उमेदवारी मिळणार नसेल आघाडीतून तरी आम्ही आघाडीच्याच बरोबर राहणार आणि आघाडीला पाठिंबा देणार. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने जशी समजूतदारपणाची भूमिका घेतली आहे.
एंट्री दमदार, हे माणूस भरदार, खरा जनतेचा हाय तो सरदार. महाराष्ट्रामध्ये नावाची चर्चा माघ न सराईचा, महाराष्ट्रामध्ये नावाची चर्चा माघ न सराईचा.
loknete nilesh lanke साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा, निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा.
nilesh lanke साहब तुम आगे बढ़ो, nilesh lanke साहब तुम आगे बढ़ो. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया लंके साहेबांचं. बाळूभाऊ ब्राह्मणे आपलं देखील स्वागत. आदरणीय साहेब या ठिकाणी बोलतील. सर्वांना विनंती आहे आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
बघा, निलेश लंकेंची वाट किती वेळ सगळे बघत होते. याचा अर्थ निलेश लंकेंना शेवगाव विधानसभा मतदारसंघात 30 ते 40 हजाराचं मताधिक्य तुम्ही देणार. अक्षय मामाचा आदेश, तेवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं. निलेश लंके हे आमचे उमेदवार झाले त्याच दिवशी या मतदारसंघात महाविकास आघाडीचा विजय झाला असं मी समजतो. ताईंनी अनेक मुद्दे मांडले, त्या सर्व मुद्द्यांसाठी लोकसभेत तुमच्या सगळ्यांच्या वतीनं निलेश लंके ताईंच्या खांद्याला खांदा लावून लढाई करतील याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. आज आपल्या सर्वांना लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्ष निवडून येऊ नये असं जसं वाटतं तसं देशातल्या लोकांनाही वाटायला लागलं. कारण भारतीय जनता पक्षाने भारतामध्ये सर्व ठिकाणी अशाच पद्धतीनं शेतकरी, शेतमजूर, महिला, सामान्य माणूस, मध्यमवर्गीय या सगळ्यांचा तोटा करून सोडलेला आहे. महागाई किती वाढलेली आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही.
आपण सगळ्यांनी थोडासा विचार केला की आपल्या संसारातनं मोदी साहेबांनी GSTच्या रूपाने किती पैसे काढले, तर तुमच्या गणित लक्षात येईल आणि तुम्ही प्रचाराला ज्या घरात जाल त्या घरातही जरा हे समजावून सांगा. 1 लाखाचं खत टाकलं तर 18,000 रुपये GSTत जातात. ट्रॅक्टर, पलटी, रोटावेटर, नांगर काही खरेदी करा तुम्ही, सगळ्यांच्यावर GST भरल्याशिवाय शेतकऱ्याला काही खरेदी करता येत नाही. काल परवा खताच्या किमती 230-240 रुपयाने वाढवल्या. पेट्रोल, डिझेल, गॅस प्रचंड वाढलेला आहे. मोबाईल रिचार्ज करतो ते मनमोहन सिंगांच्या वेळी 199 रुपयाला मोबाईल रिचार्ज व्हायचा, आता 799 म्हणजे 800 रुपयाला मोबाईल रिचार्ज होतो. म्हणजे घरात 4 फोन असतील तर 8 चौक 32, 3200 रुपयाचा बांबू तिथंच लागतो सगळ्यांना बसल्या बसल्या. तुमच्या पायात घातलेली चप्पल ही कर भरल्याशिवाय मिळत नाही. शर्ट, पॅन्ट, साडी, बायकोला साडी आणायला गेला तर GST भरून आणावी लागते. काही एक भारतामध्ये आता त्यांनी गरिबांच्यासाठी मुफ्त ठेवलेलं नाही. सगळ्यांना कराच्या ओझ्याखाली प्रचंड त्रास होतोय. लोकांना, सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे. तुमचं घर 50,000 रुपयात तुम्ही चालवत असाल तर 18% सरासरीनं कर भरता, वर्षाला लाख सव्वा लाख रुपये केंद्र आणि राज्याच्या तिजोरीत तुमच्या खिशातनं जातात. निलेश लंकेंसारखा एक गोरा गोमटा चांगला नगरला पारनेरवरून जाऊन कुटुंबासाठी काहीतरी खरेदी करायची आहे म्हणून लंके साहेब एकदा खिशात पाकिट घेऊन 20,000 रुपये घेऊन नगरला गेले. फार गर्दी होती. एकानं जरा जाडजूड खिसा बघून पाकिट मारलं. पाकिट उघडल्यावर त्याला दिसतं, अरे हे तर किती देवासारखा माणूस आहे, एवढा चांगला माणूस आहे, याचं पाकिट मारलं हे काय बरोबर नाही केलं. तो लगेच पुढे येतो आणि निलेश लंकेंना सांगतो, साहेब हे तुमचं पाकिट तिथं पडलेलं होतं, तेवढं द्या, घ्या घ्या घ्या. निलेश लंकेंनाही वाटतं एवढा पृथ्वीवर प्रामाणिक माणूस दुसऱ्या जगात कोणी नसेल, एवढा प्रामाणिक माणूस मला भेटला. त्यानं माझं पाकिट परत केलं. तो माणूस पाकिट देतो, निघून जातो. लंके साहेब जरा चालायला लागतात. एक 10 मिनिटांनी त्यांच्या लक्षात येतं की पाकिट जरा हलकं वाटतंय, म्हणून पाकिट उघडून बघतात तर 20,000 रुपयातले फक्त 3,000 रुपये असतात, 17,000 रुपये त्या पठ्ठ्याने मारलेले असतात. अशी पाकिटमारी भारतीय जनतेची सगळीकडे चालू आहे. कुठंही चान्स नाही आता. या देशामध्ये सगळ्या गोष्टी कराच्या ओझ्याखाली इतक्या दबलेल्या आहेत की तुमच्या माझ्या जीवनाच्या महागाई आ वासून तोंड वाचून पुढं उभी राहिलेली आहे आणि सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालंय. हे पहिलं कारण भारतीय जनता पक्षाच्या विरोधी प्रचंड मोठ्या संख्येनं लोक जातात. आणि एक लक्षात घ्या, जिथं GST अशा पद्धतीनं राबवली आहे त्या देशातली सरकारं बदललेली आहेत, तसंच भारतातले सरकार बदलेल असा मला विश्वास आहे. दुसरा एक महत्त्वाचा पक्का माहिती सगळ्यांना, जाणीव सगळ्यांना झालेली आहे, ती म्हणजे यांना 400 पार करायचं कारण संविधान बदलायचं. संविधान बदलल्यानंतर आपल्या मताचा अधिकार राहणार का? आपलं आरक्षण राहणार का? या देशातनं, ह्या राज्यातनं त्या राज्यात जाण्याचा ह्यांचा अधिकार तसाच राहणार आपला का लायसन्स घेऊन पलीकडच्या राज्यात जावं लागणार? या देशात मुवमेंटला आपल्या कंट्रोल होणार का? असे वेगवेगळ्या शंका देशातल्या लोकांच्या मनात यायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून हे 400 पारचा नारा जेव्हापासून द्यायला लागले तेव्हापासून भारतातला गोरगरीब समाज, पददलित, या देशातला सामान्य माणूस सावध झालाय आणि तो यांच्या विरोधात गेलाय. हे एक दुसरं महत्त्वाचं कारण भारतीय जनता पक्षाचा देशात पराभव होण्याचं. आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे या देशात महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये दोन मराठी माणसांनी निर्माण केलेले पक्ष फोडण्याचं काम मोदी साहेबांच्या भारतीय जनता पक्षाने केलं. मराठी माणसाच्या अस्मितेला यांनी ठेच पोचवली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते पवार साहेब यांचे दोन्ही पक्ष तुम्ही म्हणता म्हणता फोडले, फोडले, रीतसर फोडले तर ठीक आहे. सुरतेला पळून गेला, गुवाहाटीला पळून नेले आमदार. प्रत्येक आमदारांनी किती पैसे घेतले असतील, किती खोकी घेतली असतील, याची रसभरीत वर्णनं त्या काळी आपण सगळे ऐकायचो. पारावर गावात चर्चा व्हायची, आपल्या आमदारानं किती घेतले. एक जण म्हणायचा 5 कोटी, दुसरा म्हणायचा शहाणा झालास का, आपला आमदार लय हुशार आहे, पोचलेला आहे 10-15. तिसरा म्हणायचा येडा झाला का काय, <laughs> आपला आमदार लय वेण्याचा आहे, लय पुढचा आहे, 25च्या आत येणार नाही.
त्यात एक शहाणा बुजुर्ग म्हणतो, खुळे का काय, 50च्या आत बाबा येणार नाही, लय पोचलेला आपला आहे. असं करत महाराष्ट्रात 50 खोक्यांचं गणित महाराष्ट्रभर लावलं गेलं आणि महाराष्ट्रातली जनता चवताळून उठली या फसवणूक करणाऱ्या आमदारांच्या विरुद्ध. वर्ष पण व्हायचं होतं तोपर्यंत तिकडं भोपाळला पंतप्रधानांनी भाषण करताना सांगितलं, महाराष्ट्रात अमुक अमुक असा असा भ्रष्टाचार 70,000 कोटीचा झालेला आहे. त्याला उत्तर द्यायचं म्हणून आम्ही तयारी करत होता, तो उत्तर दिलं पाहिजे ना. पंतप्रधानांनी आरोप केला, पक्षाचं नाव घेऊन केला होता म्हणून. तेवढ्या 4 दिवसात लगेच शपथविधी झाला. आमचे 9 जण तिकडे गेले, 40-42 आमदार तिकडे गेले. म्हणजे पानिपताचं युद्ध झाल्यावर जसे मोहरे गेले गळाले, तसे आमचे 42 जण गळाले. तरी देखील पवार साहेबांनी महाराष्ट्रात जनतेच्या जीवावर पुन्हा पक्ष उभा केला. ते सगळे सांगत होते आता काय राहिलं. मी कायम त्यांना सांगायचो, गडबड करू नका, पवार साहेब तुमच्या मतदारसंघात येऊन ज्यावेळी सभेला उभे राहतील त्यावेळी मुश्रीफ साहेब तुमच्या मतदारसंघात 10, 12, 15 हजार रुपयाचा कार्यक्रम सहज, 10-12 हजार मताचा सहज कार्यक्रम पवार साहेब करतील. तुम्ही आलाय किती मतांनी निवडून? आंबेगावला पवार साहेब आले तर काय दिलीपराव होईल, याचा विचार करा, गडबड करू नका. जे काय असेल ते पवार साहेबच ही भूमिका ठेवा. पण दुर्दैवानं चांगले सल्ले ऐकायची बुद्धी एकदा बघडली ना की काय होतं त्याचा काय सांगता येत नाही. आमची सगळी लोकं गेली. पण बऱ्याच दिवसांनी मला लक्षात आलं की मोदी साहेबांचे खरं आभार मानले पाहिजेत. मोदी साहेबांनी भोपाळला जर घोषणा केली नसती, हे आपचे प्रतिनिधी आहेत इथं बघून त्यांच्या माझ्या लक्षात आलं, मोदी साहेबांनी घोषणा जर केली नसती तर आमचा पक्ष स्वच्छ झाला नसता. आता मी आपला चॅलेंज करू शकतो आपला की भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष माझा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे. आपच्या बद्दल जरी आपच्यापेक्षा आम्ही स्वच्छ आहोत तशी आमची स्पर्धा आहे. कुठे गेले?
सगळेच गेले, पण आता नवे चेहरे पुढे यायला लागलेले आहेत. नवी माणसं हळूहळू महाराष्ट्रात पुढे येऊन पवारसाहेबांना साथ देत आहेत आणि महाराष्ट्रातलं सगळ्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात जाऊन आल्यानंतर माझी अशी खात्री झालेली आहे की महाराष्ट्रातनं 48 पैकी जवळपास 32 ते 35 खासदार आपल्या महाविकास आघाडीचे आपल्या सर्वांचे दिल्लीला निवडून जातील आणि त्यातली एक जागा निलेश लंकेंची पण असणार आहे. आता आम्ही बऱ्याच गोष्टी ऐकतो, 100 कोटी खर्च करणार आहेत, 150 कोटी खर्च करणार आहेत, म्हणजे दिवाळीच्या आधीच दिवाळी दिसते यंदाही. सुप्रियाताईंनी अनुभव सांगितले, तुम्ही ऐकले त्यांचे. सर्व मुद्दे संपले, सर्व तत्व पायदळी तुडवलं आणि जनता साथ द्यायला पुन्हा पूर्ण तोंडावर नकार द्यायला लागते, त्यावेळी माणसाचा खिशाकडे हात जातो. आज तुम्हा सगळ्यांची परीक्षा आहे. एका बाजूला भारतात प्रामाणिकता, निष्ठा, तत्वानं चालणारी माणसं आणि दुसऱ्या बाजूनं पैशाशिवाय दुसरं काहीच न दिसणारी, सत्तेच्या शिवाय जगू न शकणारी एका बाजूला माणसं. भारतातल्या सामान्य माणसाचा उद्धार करायचा असेल, मगाशी ताईंनी जे सगळे प्रश्न सांगितले त्याला योग्य दाम मिळवायचं असेल, शेती महाराष्ट्रातली आणि देशातली पवारसाहेब कृषीमंत्री असताना ज्या पद्धतीनं प्रगती विकसत होती तोच वेग कायम ठेवायचा असेल तर आपल्याला पुन्हा एकदा महाविकास आघाडीची तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह याच्या पुढचं बटन दाबावं लागेल. हे तुम्ही दाबलं की मी तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष म्हणून विश्वास देतो की उद्याच्या निवडणुकांनंतर निलेश लंके मगाशी ताईंनी सांगितलेल्या सगळ्या मुद्द्यांवर लोकसभेत आपल्या सगळ्यांची भूमिका मांडतील, प्रभावीपणानं मांडतील. खरं म्हणजे तुमच्याकडं काय पंतप्रधानांची सभा झाली काय? कोण कोण आलं? आणि <laughs> निलेश लंकेंच्या सारख्या एक त्या छोट्या साध्या शरीर प्रकृतीच्या माणसाला पाडायला इतकी वजनदार माणसं दिल्लीहून यावी लागली, याच्यातच निलेश लंकेंचा विजय आहे. घाबरलेले आहेत निलेश लंके तुम्हाला सगळे. तुमच्या या गोड हास्यामध्ये त्यांचा पराभव त्यांना दिसतोय आणि त्यामुळं कितीही काही पैसे होता तुम्ही, नगर दक्षिणची जनता आपला स्वाभिमान विकणार नाही, कुणाच्याही प्रभावाखाली येणार नाही आणि आपला जनतेचा माणूस दिल्लीला पाठवल्याशिवाय राहणार नाही.
आपण सगळ्यांनी माझी कळकळीची विनंती आहे की फक्त 2-2.5 दिवसाचा काळ उरलेला आहे. अक्षय तृतीयेला घरातला सण सोडून तुम्ही इथं आला याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. पण आता अक्षय तृतीया सकाळच्या वेळी झाली, आता संध्याकाळपासून घर घर टिपायचं. जो आपल्या पक्षाला मतं देणार नाही त्याच्या घरात जाऊन बसायचं. आपल्याच माणसाकडे जाऊन काय उपयोग नाही. आपल्याला जो मत देणार नाही अशी शंका आहे त्याच्या घरात जाऊन बसा, त्याला महागाई दाखवा, त्याला सगळ्या ज्या काही चुकीच्या महागाई कसे खिसे कापले ते दाखवा. आणि ते तुम्ही एकदा दाखवलं की माणूसच तुम्हाला निश्चितपणाने सांगेल की आम्हाला भारतीय जनता पक्षाला मदत करायची नाही. एक शेवटचा मुद्दा सांगतो. भारतामध्ये आपण आहे तिथंच आहे, पण ठराविक लोक प्रचंड श्रीमंत झाली. जगातल्या श्रीमंत 10 लोकात भारतातली दोघं तिघं आहेत. जगातल्या 100मध्ये 7-8 जण आहेत. या सगळे लोक श्रीमंत कशी झाली? मोदी साहेबांच्या भारतीय जनता पक्षाच्या काळात या लोकांना देशातली सगळी बंदरं दिली, सगळे विमानतळ यांना दिले. एखाद दुसरा विमानतळ ताब्यात नसेल तर त्याला ईडीची भीती दाखवून त्याच्याकडून घेतला आणि ह्याला दिला. या देशामध्ये सगळे मोठे टेंडर, मोठे रस्ते हे सगळे ठराविक लोकांना मिळाल्यामुळं त्यांची संपत्तीत प्रचंड वाढ झाली. 22 लोकांच्या देशातल्या 22 लोकांच्या हातात 70% जवळपास या देशातली संपत्ती गेली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या देशात प्रचंड मोदी साहेबांच्या काळात प्रचंड आर्थिक इम्बॅलन्स हा मागच्या 5 वर्षात निर्माण झाला, 10 वर्षात निर्माण झाला. जगाच्या पाठीवर आर्थिकदृष्ट्या विषमता वाढली भारतामध्ये या 10 वर्षात असं नोंद करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की हा आर्थिक इम्बॅलन्स वाढवण्याचं काम एकाच बाजूनं ठराविक लोकांचे खिसे भरण्याचं काम करण्यात आलं. काल परवा मी ऐकलं मोदी साहेबांनी भाषण केलं. राहुल गांधी नेहमी 2 उद्योगपतींबद्दल बोलतात. यांनी त्या दिवशी भाषण केलं की ह्या 2 उद्योगपतींकडून ह्यांनी किती पैसे घेतले. राहुल गांधी त्यांच्यावर टीका करतात, पण आता लोकांना खात्री झाली आहे की हे 2 उद्योगपती ह्यांचेच आहेत. त्यांच्यापासून अंतर निर्माण करायला, लोकांची दिशाभूल करण्यासाठी विधान करणं हे तुम्ही जरा ध्यानात घ्या की देशाच्या प्रमुख पदावर बसलेला माणूस कशा पद्धतीनं काम करू शकतो. शेवटचं उदाहरण देतो.
संसदेत पहिल्या दिवशी 2014 साली टीव्हीवर आम्ही बघितलं, संसदेत प्रवेश करताना मोदी साहेबांनी पहिल्या पायरीवर डोकं ठेवलं आणि साष्टांग नमस्कार केला. तुमच्यापैकी 14 साली टीव्हीवर ज्यांनी बघितलं त्यांना माहिती असेल. पूर्ण साष्टांग नमस्कार संसदेला केला त्या पहिल्या पायरीला संसदेच्या. परिणाम काय झाला तर ती संसदेची बिल्डिंग, सगळ्यांना वाटलं की ती लोकशाही मानणारी व्यक्ती आहे, पण ती संसदेची बिल्डिंगच मोडीत काढली आणि नवीन बिल्डिंग साहेबांना बांधली. त्यामुळे ज्यांच्या समोर नमतात त्याचा कार्यक्रम करतात, असा आजचा अनुभव आहे. त्या संसदेसमोर, इमारतीसमोर नमले, ती इमारतच कॅन्सल करून टाकली, नवीन लोकसभा बांधली. त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की आज आपल्या देशामध्ये एक अराजकता निर्माण करण्याची, आर्थिक अराजकता निर्माण करण्याचं पाप या सगळ्यांनी केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी ठामपणाने आज निलेश लंकेंच्या मागं उभा राहा. प्रताप काका ढाकणेंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की ढाकणे साहेबांनी सतत त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून, कुठे गेले, त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून सातत्याने त्यांनी पवार साहेबांची पाठ कधी सोडली नाही आणि पूर्ण उत्तमपणाने त्यांनी साथ दिली. आणि म्हणून या विधानसभा मतदारसंघात आमच्या निलेश लंकेंना पहिल्या दिवसापासून, म्हणजे यात्रा काढलेली पाथर्डीला तेव्हापासून हा प्रचाराचा झंझावात सुरू आहे. तो आता उद्या संध्याकाळी पूर्ण होईल. पण तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत उद्याच्या निवडणुकात तुतारी वाजवणारा पुरुष माणूस यांना आपण सगळ्यांनी त्यांच्या 2 नंबरला आहे ना नाव, 2 नंबरला मतदान करा. अनेक प्रलोभनाच्या पलीकडे जाऊन मतदान करा. या मतदारसंघामध्ये सर्व पक्षांनी एकत्रित यावं असा आमचा प्रयत्न होता. अगदी वंचितच्या लोकांनी आमच्यावर यावं असं आम्ही त्यांना सांगत होतो, पण मताचं डिवायडेशन झाल्याशिवाय भारतीय जनता पक्षाचा विजय होत नाही हे भारतीय जनता पक्षाला माहिती आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी सावध राहा. मतं विभागली जाणार नाहीत आणि मतं लंकेंच्या मागच आपल्या सगळ्यांची मिळतील यासाठी आपण प्रयत्न करा, एवढीच विनंती करतो. आणि माननीय निलेश लंके यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
धन्यवाद साहेब. 2 मिनिटं एक पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. कुमार मुंडे यांचा पक्षप्रवेश तसेच संतोषजी इथापे यांचा पक्षप्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी होतोय.
करू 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 करू. हे निलेश लंकेंच्या भाषणाच्या आधी तुम्हाला एक क्लिप वाजवतो, सुप्रियाताईंच्या मतदारसंघातली आहे. हे लावलं की सांगतो, पर्यंत सत्कार होईल. नुसती क्लिप ऐका आणि घरी गेल्यावर हिशेब करा किती खड्डा पडलेला आहे तुमच्या संसारात हे तुम्हाला कळेल.
यानंतर वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय अरविंद सोनटक्के हेही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. सन्माननीय वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंदजी प्रवेश केलाय त्यांनी आपल्या पक्षामध्ये. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. तसेच माजी सरपंच काळूभाऊ साळवे, त्याचप्रमाणे माजी ग्रामपंचायत सदस्य विजूभाऊ साळवे, विश्वसम्राट ग्रुप अध्यक्ष गौतमजी साळवे भातकुडगाव हे सर्व सदस्यगण आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. सर्वांचंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये सहर्ष स्वागत आहे. कुमार मुंडे, संतोष इताफे, अरविंदजी.